मत्स्य व्यवसायाला आता शेतीचा दर्जा दिला जाणार आहे. राज्यातील मत्स्य व्यवसायाला खऱ्या अर्थाने चांगले दिवस यायला आता काही हरकत नाहीये. नाशवंत असलेल्या मत्स्य व्यवसायाला कोणाचाच आधार नव्हता. समुद्रात मारून आणलेली मासळी ठराविक वेळात बाजारात न आल्यास तिला किंमत राहत नाही. उलट ती नाश करण्यासाठी मच्छीमारांना पदरमोड करावी लागते. यामुळेच मच्छीमारांच्या व्यवसायाची अवस्था डोलायमान होती. नुकसानीपासून संरक्षण मिळावं म्हणून राज्यातला मच्छीमार प्रयत्नशील होता. या आधीच्या सरकारने याचा गंभीरपणे विचार न केल्याने हा व्यवसायच अडचणीत आला होता. आता या व्यवसायाला शेतीप्रमाणे नुकसान भरपाई मिळण्याचा हक्क प्राप्त झालाय. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिलाय. हा गेम चेंजर निर्णय काय आहे हेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी पार पडलेल्या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आले. त्यात मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिला जाणार हा गेम चेंजर निर्णय ठरला. भारताचं अधिकतर क्षेत्र समुद्र किनाऱ्यावर असलेल्या राज्यात हा निर्णय घ्यायला इतका काळ का जावा हे खरं तर आश्चर्य आहे. मत्स्य व्यवसायाला राज्यात कृषी क्षेत्राचा दर्जा देण्याचा विचार ऐतिहासिक म्हणता येईल. खात्याचा मंत्री किनारा क्षेत्र सोडून बनवला की त्याच्याकडून फारसा निर्णय होत नसतो. या खात्याला प्रथमच कोकण किनाऱ्याचा मंत्री लाभल्याचा फायदा मच्छीमारांना झालेला दिसतोय. दुष्काळी परिस्थितीत शेतकरी जसे योजनांचा फायदा घेतात तसा फायदा नुकसान होऊनही मच्छीमारांना मिळत नाही. आता नव्याने मच्छीमार बांधवांना फायदा आणि योजनांचा लाभ मिळणार आहे. मच्छीमार बांधवांची ही मागणी अनेक वर्षांपासूनची होती. ती अखेर पूर्ण झाल्याची भावना मत्स्य व्यवसाय मंत्री Nitesh Rane यांनी व्यक्त केली. राज्यातील 4,83,000 प्रत्यक्ष मच्छीमारी करणाऱ्या मच्छीमारांना या घोषणेचा फायदा होणार आहे. सध्या राज्याचा मत्स्य व्यवसाय देशात 17व्या स्थानी आहे. नव्याने कृषी क्षेत्राप्रमाणे योजनांचा फायदा मिळण्याच्या अपेक्षेने मच्छीमारांमध्ये उत्सुकता आहे. या निर्णयामुळे आपलं राज्य हे देशात पहिल्या 3 मध्ये येऊ शकतं असा दावा मत्स्य व्यवसाय मंत्री Nitesh Rane यांनी केलाय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सर्व सवलती मच्छीमार बांधवांना मिळणार आहेत. आता या निर्णयाचा राज्यातील 4,83,000 मच्छीमार बांधवांना फायदा होणार असून त्यांच्या मत्स्य व्यवसायाला सुविधा मिळणार आहेत. दुष्काळजन्य परिस्थितीत या सर्वांना आर्थिक अनुदान मिळू शकणार आहे. मच्छीमारांसाठी कृषी दर्जा देणं हा गेम चेंजर निर्णय होऊ शकतो. मच्छीमार बांधवांना यापुढे वीज दरात सवलत, जिल्हा बँकेत कर्ज मिळण्यास पात्र, किसान क्रेडिट कार्ड, सौर ऊर्जेचा लाभ, मत्स्य शेती करण्यासाठी पात्र, निधीची उपलब्धता, जिल्हा बँकेतील योजनांचा मच्छीमारांना लाभ यामुळे मासेमारी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आर्थिक विकास आणि रोजगार निर्मिती होण्याला चालना मिळू शकते. मत्स्य व्यवसायास कृषीचा दर्जा नसल्याने मच्छीमार, मत्स्य संवर्धक व मत्स्य कास्तकारांना अनेक पायाभूत सुविधा सवलतींपासून वंचित राहावं लागत होतं.
ग्रामीण अर्थव्यवस्था बळकटीकरण करण्यास हा निर्णय कामी येऊ शकेल. कृषी क्षेत्रास लागणारे बियाणे, ट्रॅक्टर, तिफन, पाभर, औत, खते इत्यादींकरता शेतकऱ्यांना लाभ मिळतो. त्याचप्रमाणे मच्छीमारांना मत्स्यबीज खरेदी, खाद्य खरेदी, एअर पंप करिता अनुदान मिळणार आहे. शीतगृह व बर्फ कारखान्याला अनुदान मिळणं हा आता अधिकार ठरणार असल्याने वर्षभर मासे उपलब्ध करून देण्याला याने चालना मिळणार आहे. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पीक विमाप्रमाणे मत्स्य शेतकऱ्यांना, मत्स्य संवर्धकांना, मत्स्य बीजांच्या मत्स्य उत्पादकांच्या नुकसानीसाठी मत्स्य विमा योजना मिळणार आहे. दुष्काळ किंवा अतिवृष्टीसारखी नैसर्गिक आपत्ती झाल्यास कृषी क्षेत्रात ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना शासनातर्फे रिलीफ पॅकेज जाहीर मिळते, त्याचप्रमाणे आता मच्छीमारांनाही शासनातर्फे रिलीफ पॅकेज मिळणार आहे. मत्स्यपालनाला कृषीचा दर्जा मिळाल्याने किनारी आणि अंतर्गत भागात आर्थिक विकास होऊ शकतो, तसेच रोजगार निर्माण होऊ शकतो आणि उत्पन्नही मिळू शकतं. मत्स्य शेतकरी, मत्स्य संवर्धन प्रकल्प, संबंधित कारखाने, प्रक्रिया युनिट यांना कृषी दराने वीज मिळेल. मत्स्य शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड, बँकांकडून कृषी दराने कर्ज सुविधा इत्यादी आणि कृषीनुसार अल्प दराने विमा संरक्षणाचा लाभ मिळणार आहे. सरकारचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.